पुन्हा एकदा कविता गायन करूया आपण. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्याची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. मुलं आणि फुले दिसती जागोजाग. सबस्क्राईब करा चॅनेल. यमक शब्दांच्या जोड्या वाचा. परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, मुलं फुलं, बाग जागोजाग. असे ह्यांचे शेवट पहा. परी घरी, बांधलं टांगलं, पळतो धावतो, मूल फुलं, बाग जागोजाग. असे हे शेवट समान असलेले शब्द म्हणजेच यमक शब्द, यमक शब्दांची जोडी. चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.